काल एका मैत्रिणीचा प्रश्न होता की ज्या पद्धतीने तू काल दुधाचं महत्त्व सांगितलं किंवा दुधाबद्दल आयुर्वेदिक विशेष माहिती सांगितली, त्याप्रमाणे मी माझ्या मुलाला नियमितपणे camel's milk देण्यासाठी सुरुवात केलेली आहे, तर त्याबद्दल तू थोडक्यात व्हिडिओ बनवावा किंवा माहिती सांगावी. सगळ्यांना त्याच्याबद्दल माहिती असणं गरजेचं आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आजचा आपला विषय आहे camel's milk म्हणजेच उंटिणीचं दूध. ऐकायला थोडंसं ऑड वाटेल ज्यांनी यापूर्वी कधी ऐकलं नाही किंवा ज्यांना हे माहिती नाही की आपण ते फ्रिक्वेंटली पिऊ शकतो किंवा त्याचाही शरीरासाठी एवढा फायदा होतो. खरंच गाय आणि म्हशीपेक्षाही camel's milk हे न्यूट्रियंट्सनी अगदी खचाखच भरलेलं आहे. सगळ्यात अगोदर तर आपण याचं आयुर्वेदिक महत्त्व बघूया. आयुर्वेदशास्त्राच्या दृष्टिकोनातून उंटिणीचं दूध हे औषधींसाठी खूप उपायकारक आहे. म्हणजे <clears throat> अनेक जे मेडिसिन्स असतात त्या मेडिसिन्स घेण्यासाठी आपण हे camel's milk अनुपान म्हणून वापरतो. म्हणजे जे काही आपल्या शरीरात आजार आहेत वेगवेगळे, त्याचे जेव्हा आयुर्वेदिक डॉक्टर्स तुम्हाला औषधी सांगतात तेव्हा ती औषधं तुम्ही पाण्याबरोबर न घेता या camel's milk बरोबर घेतली तर त्याचा इफेक्ट लवकर होतो आणि चांगला होतो, रिझल्ट लवकर मिळतो. आयुर्वेदशास्त्रामध्ये तर असायटिससारख्या आजारामध्ये फक्त camel's milk वरच म्हणजे उंटिणीच्या दुधावरच 8-8 दिवस, 10-10 दिवस, महिनोन महिने राहायला सांगितलेलं आहे. त्याची विशिष्ट अशी एक साखळी आहे किंवा विशिष्ट चिकित्सा पद्धती आहे जेव्हा तुम्ही camel's milk घेऊन ट्रीटमेंट करता आसायटिससाठी, म्हणजे जलोदर, ज्यांच्या पोटामध्ये बघा बोट फुगलेलं असतं, पाणी झालं म्हणतो आपण पोटामध्ये, त्यांच्यासाठी हे camel's milk अगदी वरदान आहे. अजून जर बघायचं झालं तर इतर दूध कसे असतात, जसं की गाईचं, म्हशीचं किंवा बकरीचं जे आपण कॉमनली यूज करतात, हे दूध कसे असतात तर हे दूध गोड असतात, शीत असतात, थोडेसे पचायला जड असतात आणि शीत म्हणजे थंड असतात आणि शरीराचं भरण आणि पोषण करतात, बळ वाढवतात. परंतु camel's milk हे थोडंसं अपोजिट आहे, म्हणजे हे रुक्ष आहे. जे स्निग्धता आपल्याला गाईच्या किंवा म्हशीच्या दुधामध्ये पाहायला मिळते ती स्निग्धता याच्यामध्ये बघायला मिळत नाही. हे रुक्ष आहे, हे लघु आहे, हे पचायला एकदम हलकं आहे, हे गरम आहे आणि विशेष म्हणजे हे ईषत लवण आहे. ईषत लवण म्हणजे काय तर हे किंचित खारट असं लागतं, किंचित सॉल्टी लागतं हे, त्याच्यामुळे हे थोडंसं खमंगही लागतं. लहान मुलांना बरेच ठिकाणी आवडतं. माझी ही जी मैत्रीण आहे जिने प्रश्न विचारला होता, ही महाराष्ट्राच्या बाहेर राहते, तिथे कदाचित इझिली अवेलेबल आहे किंवा राजस्थानसारख्या ठिकाणी, सौदी अरेबियासारख्या ठिकाणी सुद्धा कॉमनली हे मिल्क वापरण्यात येतं. आणि याच्यामध्ये जे काही आयुर्वेद शास्त्रानुसार गुणधर्म सांगितलेले आहेत की हे जिथे तुम्हाला सूज असते, म्हणजे तुमच्या किडनीवर सूज असू दे, लिव्हरवर सूज असू दे, आतड्यांवर सूज किंवा इन्फेक्शन असू दे, आतमध्ये कुठल्याही मायक्रो ऑर्गॅनिझम्समुळे किंवा कृमीमुळे, जर शास्त्रशुद्ध भाषेत बोलायचं झालं, जर तुमच्या शरीरात कुठेही सूज असेल, इन्फ्लामेशन असेल, तर त्यासाठी हे दूध खूप छान काम करतं. जिथं बाहेरून पण जर तुमचे सांध्यामध्ये सूज वगैरे दिसत असेल तुम्हाला, किंवा पायावरती वारंवार सूज येत असेल, चेहऱ्यावर वारंवार सूज येत असेल, तर त्याच्यासाठी पण हे दूध आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर जिथे पोट फुगल्यासारखं होतं, नीट पचन होत नाही, त्याच्यानंतर ज्या पेशंट्सला स्पेशली किंवा ज्या लहान मुलांना 1 वर्षाच्या नंतरच्या ज्यांना मग ग्लुकोज इंटॉलरन्स आहे किंवा जे पेशंट्स असतात किंवा बऱ्याच स्त्रिया असतात ज्यांना दूध अजिबात आवडत नाही, अशा पेशंट्समध्ये आपण आवर्जून camel's milk देऊ शकतो. आयुर्वेदशास्त्रामध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळे वात आणि कफाचे आजार असतात, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने शोथ दिसायला लागतो किंवा वात गुडगुड होतो किंवा पोटामध्ये हवा जमायला लागते, अशा केसेसमध्ये सुद्धा वृक्ष ईषत लवण म्हणजे अगदी किंचित खारट चव असल्या कारणाने हे जे camel's milk आहे हे छान काम करू शकतं. लहान मुलांच्या ज्या बोनची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी किंवा इम्युनिटी वाढवण्यासाठी किंवा त्यांना छोटे छोटे जे कृमी होतात, बारीक जे जंत होतात मुलांना, ते जंताचं निर्हरण करण्यासाठी हे camel's milk वरदान ठरू शकतं. म्हणून लहान मुलांना 1 वर्षानंतर तुम्ही त्यांचं ऑब्झर्व करू शकता की त्यांना ऑब्झर्वेशनमध्येच द्या. एक तर खूप असं उकळून ठेवून ते देत नसतात. जे camel's milk आहे ते 7 दिवस वरती चांगलं राहू शकतं आणि फ्रीजमध्ये ते 3 महिने छान राहू शकतं. अमूलचं किंवा काही कंपन्यांचं camel's milk पावडरसुद्धा मिळतं, तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. जे मुलं दूध अजिबातच घेत नाही त्यांना तुम्ही अगदी 10-15 ml सुद्धा अगदी छोटंसं 2 ते 5 ग्रॅम हे कॅमल्स पावडर तुम्ही औषधी म्हणून पाण्यामध्ये सुद्धा देऊ शकता. आपल्याला न्यूट्रिएंटची सप्लिमेंट पूर्ण होणं गरजेचं आहे, कारण या कॅमल्स मिल्कमध्ये खूप सारे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत. कॅल्शियम आहे, मॅग्नीज आहे, मॅग्नेशियम आहे, झिंक आहे आणि याचा आपल्या शरीराच्या बॉडी बिल्डिंगसाठी खूप उपयोग होतो. तसेच याच्यामध्ये अनसॅच्युरेटेड जे फॅट आहे किंवा एक पॉझिटिव्ह जे सॅच्युरेटेड फॅट आहे ते कमी प्रमाणात आहे, त्याच्यामुळं डायजेशन हे प्रोबायोटिक पण असल्यामुळे तुमचं डायजेशन आणि तुमची गट हेल्थ ही खूप छान याने राहू शकते. हे बेस्ट अँटीऑक्सिडंटसुद्धा आहे, म्हणजे जिथे सेल डॅमेज होतात, जसं की आता पॅनक्रियाच्या सेल डॅमेज झाल्या किंवा मग लिव्हरच्या सेल डॅमेज झाल्या, ब्रेनच्या सेल डॅमेज झाल्या, हार्टच्या सेल डॅमेज झाल्या, तर ते अवयव सुकून जाऊन त्यांची कार्यक्षमता कमी व्हायला लागते. ते अशा केसेसमध्ये सुद्धा camel's milk खूप छान उपयोगात आणल्या जाऊ शकतं औषधी म्हणून. म्हणजे या अँटीऑक्सिडंट म्हणजे काय असतं, तर ते यांना पुनरुज्जीवन प्राप्त करून देण्यासाठी camel's milk उपयुक्त ठरतं. या सेल्सला नवीन पालवी फुटण्यासाठी किंवा रिजनरेशन होण्यासाठी हे दूध उपायकारक ठरतं. त्याच्यानंतर जिथे किडनी डिसीज असतात किंवा हायड्रोनेफ्रॉसिस, किडनीवरती सूज असते, काही केल्या किती अँटीबायोटिक घेऊन जर ती सूज कमी होत नसेल तर तिथे सुद्धा आपण याचा ट्राय करू शकतो. आयुर्वेदिक औषधींसोबत हे जर जास्त ट्राय केलं तर त्याचे रिझल्ट जास्त चांगले येतात.
त्यानंतर जर तुमचा अत्यंत जुनाट सूज असेल, ती सूज उतरतच नसेल, तर अशा गोष्टींमध्ये सुद्धा कॅमल्स मिल्क खूप उपयोगी ठरतं. जेव्हा तुम्हाला डायबिटीज असतं तर याच्यामध्ये जे काही इन्सुलिन आहे, नॅचरल इन्सुलिन आहे, याचं प्रमाण याच्यामध्ये अधिक असल्यामुळे तुम्हाला डायबिटीजच्या वारंवार होणाऱ्या टॅबलेट्सनी जो काही धोका निर्माण होतो शरीराला, किंवा ज्या टॅबलेट जर तुमच्या वाढतच असतील डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी, तर त्याच्यासाठी कुठेतरी प्रिव्हेन्शन म्हणून आपण हे नॅचरल इन्सुलिन जर तुम्ही घेत राहिलात विशिष्ट आहारामध्ये विशिष्ट प्रमाणात तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने, तर कुठेतरी तुमच्या डायबिटीजचं जे काही दुष्परिणाम होणार आहेत पुढे चालून शरीरावरती ते तुमचे होणार नाहीत आणि तुमचं शरीर हे स्ट्रॉंग राहून एका विशिष्ट याला तुम्ही निरोगी जीवन जगू शकता. त्यानंतर हे जे गट हेल्थ नीट राहिल्यामुळे, डायजेशन लघु असल्यामुळे, डायजेशनचं याचं कार्य व्यवस्थित होत असल्यामुळे तुमचं ऑब्व्हियसली तुमचे जे काही सप्तधातू असतात, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, या सगळ्यांचे जे काही भरण आणि पोषण आहे हे योग्यरित्या भरण आणि पोषण होतं. कारण फक्त याच मिल्कमध्ये अशी कॅपॅसिटी आहे, चांगलं ते टिकून ठेवायचं आणि घाण ते काढून टाकायचं. म्हणून शोथशारखा आजारामध्ये किंवा जिथं सूज असते तिथं जे घाण जमा झालेली आहे ते त्याचं त्याचं डिटॉक्सिफिकेशन करणार आणि जे चांगलं शरीरासाठी उपयुक्त आहे ते ते टिकवून ठेवणार. असे एक वरदान म्हणून कॅमल्स मिल्क खूप छान कार्य करतं. बरेच ठिकाणी असंही म्हटलं जातं की हे एक बेस्ट आहे, सुपर फूड आहे, बेस्ट याला एक मॅजिकल मिल्क असं सुद्धा म्हणतात. त्याच्यानंतर जे कॅमल्स मिल्क आहे हे जेव्हा सौदीसारख्या देशांमध्ये सर्रास घेतलं जातं, तिथे कंपल्सरी घरामध्ये कॅमल्स मिल्क येतं. बऱ्याच ठिकाणी आता अवेअरनेस निर्माण झाल्यामुळे किंवा याचं जे काही रिसर्च आहे त्याच्यावरती भरपूर रिसर्च होत आहेत कॅमल्स मिल्कमुळे, कारण अनेक औषधींमध्ये याचा वापर केला जात आहे. त्याच्यामुळे कॅमल्स मिल्कपासून तुम्ही जे जे काउज मिल्कपासून बनवता ते ते तुम्ही कॅमल मिल्कपासून बनवू शकता. फक्त याचं दही आपण फारसं बनवू शकत नाही, कारण त्याच्या गुणांमुळे आणि त्याच्यामध्ये असलेल्या प्रोटीन्समुळे किंवा त्याचं फर्मेंटेशन असं फार लवकर होत नाही, म्हणून आपण त्याचं दही बनवू शकत नाही. बाकी इतर वेगवेगळ्या पद्धतीने आपण कॅमल्स मिल्कचा वापर करू शकतो. त्याच्यानंतर ज्या अर्थी हे सप्तधातू वाढवणार आहे त्या अर्थी स्पर्मचं जे <clears throat> quality आहे ही स्पर्मची क्वालिटीसुद्धा यांनी टिकून राहते. बोन्सची जी स्ट्रेंथ आहे ही लहान मुलांमध्ये पटकन वाढण्यासाठी याचा फार छान उपयोग केला जातो. अजून एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितले की पिंडी ते ब्रह्मांडी, जे कॅमल आहे ते कसं आहे, तुमचा प्राणी आहे हा, त्याचे हाड खूप जास्त स्ट्रॉंग आहेत, त्यांची कॅपॅसिटी खूप जास्त टिकून राहते. त्यांना राजस्थानसारख्या म्हणजे उष्ण प्रदेशामध्ये त्यांची स्वतःला टिकवून ठेवण्याची जी काही त्यांची शक्ती आहे ती शक्ती आपल्या आहारामधून जर आपण ते ग्रहण केलं तर आपली वाढू शकते. म्हणजे मुलांच्या हाईट वाढवण्यासाठी हे कॅमल्स मिल्क औषधी म्हणून तुम्ही रोज 10 ते 20 ml सुद्धा घेऊ शकता. म्हणजे जर तुम्हाला तुमच्या मुलांची उंची वाढवायची असेल, बोनची स्ट्रेंथ वाढवायची असेल, जी मुलं वारंवार ज्यांना फ्रॅक्चर होतात किंवा पडलं तरी त्यांचं लगेच हाड ठिसूळ असल्या कारणाने लगेच फ्रॅक्चर होतं, किंवा ज्यांची काही विशिष्ट औषधी घेऊन हाडं ठिसूळ झालेली असतात, किंवा जन्मताच काही मुलांची बोन मॅरो डेन्सिटी कमी असते, अशा केसेसमध्ये camel's milk खूप छान काम करू शकतं. कारण ह्यानी तुमच्या बोनची पण हेल्थ चांगली राहणार आहे आणि विशेष म्हणजे योग्य वयात तुम्ही मुलांना दिल्यामुळे मुलांची उंची वाढणार आहे. उंटासारखी मुलांची उंची भरभर वाढू शकते आणि छानही होऊ शकते. म्हणजे एक तर मांसपेशी पण वाढतील मुलांच्या आणि उंची पण वाढेल, इम्युनिटी छान राहील, मुलांची गट हेल्थ छान राहील, मुलं आवडीने प्यायला पण लागतील. फक्त गरज आहे ती थोड्याशा आपल्या विचारांमध्ये बदल करण्याची, कारण आपल्याला फक्त गाईचं, म्हशीचं, बकरीचं फार फार तर एवढीच दूध सहजी आपण घेत नाहीत, परंतु त्याच्या चवीसाठी वगैरे आपण ते आपण हळद टाकून पण घेऊ शकतो, थोडीशी खडीसाखर टाकून पण घेऊ शकतो. परंतु बऱ्याच मुलांना आता ते असं साधंच आवडतं, कारण ते थोडंसं सॉल्ट मिक्स असतं, त्याच्यामुळे ते तुम्हाला आवडेल, नक्कीच आवडेल असा माझा तरी अंदाज आहे की बऱ्याच मुलांना ते नॅचरलीच आवडू शकतं. जे काही मी एवढी जी काही माहिती सांगितली याच्यामध्ये रिसर्चमध्ये आणि आयुर्वेदशास्त्रामध्ये सुद्धा सेम गोष्टी प्रूव्ह आहेत की आयुर्वेदशास्त्रामध्ये सुद्धा हे सगळं सांगितलेलं आहे की सुजेपासून ते पाईल्सच्या आजारापर्यंत आणि काही पाईल्ससाठी उपयुक्त अशा औषधींमध्ये सुद्धा उंटिणीचं दूध वापरतात. तसंच सेम वे आधुनिक शास्त्रामध्ये सुद्धा याचे सगळे काही प्रूव्ह झालेले आहेत. जे जे आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे ते ते सगळं इकडे प्रूव्ह देखील झालेलं आहे. याच्यावरती वेगवेगळे रिसर्च पेपर्स आपल्या जगात पब्लिश झालेले आहेत, जे जगासमोर येत आहेत. त्याच्यामुळे उंटिणीचं दूध घ्यायला लाजू नका. नक्की जर तुमच्या आजूबाजूला असेल ही सुविधा असेल तर नक्की घ्या, एकदा ट्राय करायला काहीच हरकत नाही. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.